प्राचीन काळात देवगण आपल्या दिव्य लोकात रमले होते. ब्रह्मदेव निर्माण करत होते, विष्णू पालन करत होते आणि शिव संहार करत होते. पृथ्वीवरील लोकांची काळजी ते दूरवरून घेत. पण एक दिवस ब्रह्मदेवाने चिंतेने विष्णूला हाक मारली. पृथ्वीवर काहीतरी विचित्र घडतंय. ब्रह्मदेव म्हणाले, माणसं प्रार्थना करत नाहीत, सत्य विसरली आहेत. ज्ञान, करुणा आणि निष्ठा हरवताना दिसते आहे. विष्णू डोळे मिटून पृथ्वीवर नजर टाकतात. त्यांना दिसते, माणसं एकमेकांची फसवणूक करत आहेत. धर्म म्हणजे अंधश्रद्धा झाला आहे आणि देव म्हणजे केवळ एक भीती. शिव म्हणाले, त्या जगात देवपण दाखवणं उपयोगाचं नाही. त्यांना आपल्यावर विश्वास राहिलेला नाही. तेव्हा विष्णू म्हणाले, कदाचित आपल्याला देव म्हणून नाही, माणूस म्हणून त्यांच्यात जावं लागेल. ब्रह्मदेव चकित झाले. तू देव असून माणूस होणार? विष्णू म्हणाले, हो, फक्त वरून पाहणं पुरेसं नाही. मी त्यांच्यासारखं दुःख अनुभवणार, त्यांच्यासारखं प्रेम करणार, त्यांच्यासारखी चूक करणार. तेव्हाच त्यांना समजेल की देव म्हणजे केवळ शक्ती नाही, तो अनुभव आहे. विष्णू एका साध्या कुटुंबात जन्म घेतात. त्यांचं नाव ठेवतात नामदेव. कोणीच जाणत नाही की तो खुद्द देव आहे. लहानपणी तो खूप विचार करत असे, लोक एकमेकांना इतकं का दुखावत असतील? जर देव आहे तर तो गप्प का? तो काम करत, शिकत, लढत आणि एक दिवस त्यालाही भूक, अपमान, एकटेपणा याचं असह्य दुःख जाणवतं. पण या सगळ्यातूनही तो शिकलाय की माणसाचं खूप काही देवावर अवलंबून नसतं, माणसातच देव असतो. एकदा गावात दुष्काळ पडतो. सगळे देवांना दोष देतात. कोणी पूजा बंद करतं, कोणी मूर्ती फोडतं. नामदेव म्हणतो, तुम्ही देवाकडे पाहता का की स्वतःला पाहता? लोक म्हणतात, आम्ही प्रार्थना केली पण काही उपयोग झाला नाही. तेव्हा नामदेव म्हणतो, देव तुमच्यात आहे. जर तुम्ही एकत्र आला, पाणी जपलं, अन्न वाटलं तर दुष्काळ संपेल. देव काही वर देत नाही, तो प्रेरणा देतो. हळूहळू गावाचे लोक बदलतात, एकमेकांना मदत करतात, शेती पुन्हा सुरू होते आणि तेव्हा त्यांना जाणवतं, नामदेव वेगळा आहे. काहींना संशय येतो, तो साधा नाही, तो जणू काही सर्व काही जाणतो. काहींना राग येतो, देव जर आहेच तर तो दुःख का देतो? नामदेव सांगतो, दुःख ही शिक्षा नाही, ती जागृती आहे. मी देखील दुःख अनुभवतो. देव होऊनही मी माणूस झालोय, कारण फक्त शक्तीने माणूस समजत नाही, अनुभवाने समजतो. तो शेवटी उघड करतो, मी विष्णू आहे.
लोक आश्चर्यचकित होतात, काही नतमस्तक होतात, काहींना अजूनही विश्वास बसत नाही. तेव्हा नामदेव शेवटी म्हणतो, देव काही स्वर्गात बसलेला राजा नाही. मी इथे आलो कारण देवाला स्वतःकडे नाही, माणसाकडे बघायचं आहे. माणूसच देव बनू शकतो जर तो प्रेम, समजूत आणि जबाबदारीने वागला. देव माणूस झाला कारण माणूस देव व्हायला विसरला होता.